नमस्कार. आजच्या या भोगी स्पेशल व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन वर्षातला पहिला सण संक्रांत आणि त्याआधी येणारा दिवस म्हणजे भोगी. आपल्या पूर्वजांनी या सगळ्या सणावारांची निसर्गाशी आणि आपल्या तब्येतीशी अशी छान अशी सांगड घालून ठेवलेली आहे. त्याचा आपल्याला नक्कीच उपयोग करून घेतला पाहिजे आणि आनंदाने तो सेलिब्रेटही केला पाहिजे. आपल्याकडे आपण सगळेच सण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरे करतो. त्यानुसारच हा भोगी सण आणि त्यासाठी जी लागणारी तयारी होती ती काय काय केलेली होती मी, ती मी तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. मला वाटतं की नक्की तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल. तर आज आपण भोगीची भाजी करत आहोत. तर अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट होणारी टेस्टी अशी भोगीची भाजी मी यावेळी केलेली आहे. अगदी तेलामध्ये लसूण जिऱ्याची फोडणी करून या शेंग भाज्या ज्या आहेत त्या पहिल्यांदा तेलावरती आणि मीठ थोडंसं टाकून त्या वाफवून घेतलेल्या आहेत, कारण त्या शिजायला थोडा वेळ लागतो. आणि मसाला म्हटला तर खोबरं आणि तीळ एवढाच मसाला मी या भाजीसाठी यूज केलेला आहे आणि घरचं लाल तिखट, घरचा जो काही लाल मसाला जो नेहमीच्या आमटीमध्ये आपण यूज करतो तोच यूज केलेला आहे. आणि राहिलेल्या या पालेभाज्या आणि फळभाज्या सिक्वेन्सली अशा टाकलेल्या आहेत की या ज्या फळभाज्या आहेत त्या मी यामध्ये नंतर टाकून घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी पालेभाज्या टाकलेल्या आहेत, कारण त्या पटकन शिजतात. आणि अशा प्रकारे हा मसाला अगदी थोडक्या मसाल्यामध्येही अशी टेस्टी भाजी आणि हेल्दी भाजी यावेळी मी भोगीची केलेली आहे. आणि झालं आहे असं की या दिवशी उपवास होता माझा, सोमवार होता, त्यामुळं हा भाजी खाण्याचा योग तर काही आलाच नाही. आणि जी जय्यत तयारी केलेली होती मी अगदी बाजरीची भाकरी वगैरे, तर तोही प्लॅन माझा फसलेला होता. तर या भाजीमध्ये शिजल्यानंतर वाफवल्यानंतर गरम पाणी घातलेलं आहे आणि फायनल टच केलेला आहे. आता हे उपीट मी केलेलं आहे इंद्रनीलसाठी आणि तेच घेऊन आम्ही आलेलो आहे इथे. तर इथे काय आहे तर एके ठिकाणी पूजा होती आणि त्या ठिकाणी इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होतं, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहे. हा प्लॅन खूप आधीपासून ठरलेला होता. आता कीर्तन ऐकण्याचा योग हा खूप जवळजवळ वर्षांनी आला, 1-2 वर्षांनी आला आहे. मागच्या वेळी जे मी व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तुम्हाला काल्याचं कीर्तन बंडातात्या कराडकर यांचं आपण अटेंड केलं होतं, पण ते इंद्रनीलमुळं मला काही अटेंड करता आलं नव्हतं, फक्त हजेरी लावली होती. पण यावेळी इंद्रनीलला मी उपीट करून घेतलं होतं घरातून आणि तो शांतपणे बसून 1-1.5 तासामध्ये तो शांत बसलेला होता. थोडासा वळवळ करत होता, पण त्याने उपीट खाल्लं, इकडे तिकडे खेळला आणि शांतपणे हे कीर्तन मला अटेंड करता आलं, याचं खूप समाधान वाटलं. गेल्यासारखं मला कीर्तन ऐकता आलं आणि कीर्तन इंदुरीकर महाराजांचं खरंच खूप छान होतं. तुम्हीही कधी ऐकलं असेलच, पण आज मी लाईव्ह ऐकलं आहे हे, लाईव्ह पाहिलं आहे हे, तर खूप छान असं म्हणजे खरंच खूप छान होतं, याला शब्दात सांगताच येणार नाही. आणि तुम्हीही नक्की कधी योग आला तर हे कीर्तन सेवा ही जी आहे त्याचा आस्वाद घेत चला, घेत असालच तुम्ही, हरकत नाही.
आणि अशा प्रकारे भोगीच्या दिवशी हे कीर्तन ऐकलेलं होतं. पाहताय तुम्ही इंद्रनील कसा बसलेला आहे तिथं शांतपणे. खरंच यावेळी खूप छान त्यानं अटेंड केलेलं होतं. आणि त्यानंतर महाप्रसादही घेतलेला होता आम्ही. तर महाप्रसादही खूप टेस्टी होता आणि माझा उपवास जो होता तो मी इथंच सोडलेला होता, त्यामुळं बाजरीची भाकरी खाण्याचा जो योग होता तो मात्र माझा चुकलेला होता.
खरं सांगायचं तर अजूनही मी बाजरीची भाकरी खाल्लेली नाही आहे. तयारी अगदी जय्यत केलेली होती, पण तो योग कधी येईल त्या दिवशीचा व्हिडिओ मात्र मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. आणि हे महाप्रसाद घेऊन आम्ही घरी येण्यासाठी निघालेलो होतो. आज शाकंभरी पौर्णिमासुद्धा होती, संध्याकाळची वेळ होती आणि खूप छान असं क्वालिटी टाईम आम्ही स्पेंड केलेला होता एकत्र भक्तिमय वातावरणात. आणि समोर पौर्णिमेचा चंद्र पाहताय तुम्ही, वातावरण अगदी भक्तिमय आणि प्रसन्न होतं. भोगीचा दिवस खूप छान प्रकारे गेलेला आहे, पण जे काही व्हिडिओचे प्लॅन केलेले होते ते मात्र राहिलेले होते. आल्यानंतर मी स्वयंपाक केलेला होता पाहुण्यांसाठी, तर चपाती केलेली होती, शेवयांची खीर केलेली होती. याचीही रेसिपी मी एक दिवस शेअर करेन, वेळच मिळत नाही आहे मला. आणि ही भोगीची भाजी आणि राईसही केलेला होता. आणि सगळ्यात दिवसाचा शेवट मात्र गोड झालेला होता, कारण लेकीचा वंसा आलेला होता आणि त्यासाठी येणारी जी बुत्ती आहे ती आमच्यापर्यंत मुंबईला आमच्या विहीणबाईंनी पोहोचवलेली होती. याचं खरंच खूप कौतुक वाटलं. नात्यांचा गोडवा कायम टिकवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याचं खूप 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 कौतुक. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचंही खूप कौतुक. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.